अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. Swami krupa life चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. कलावा, रक्षासूत्र म्हणजेच मौली हे आपण सर्व हिंदू धार्मिक आपल्या मनगटावर बांधत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये मनगटावर कलावा मौली म्हणजेच रक्षासूत्र बांधण्याची ही परंपरा अगदी प्राचीन काळापासूनच आहे. तुमच्यापैकी काही जण तुमच्या मनगटावर रक्षासूत्र कलावा नक्कीच बांधत असतील आणि जर बांधत नसाल तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्ही तुमच्या मनगटावर कलावा बांधून घेताल याचा मला पूर्ण विश्वास आहे. तर असे का, तर यामागे बरेच असे कलावा घालण्याचे फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया हे कलावा रक्षासूत्र घालण्याचे फायदे काय काय आहेत. कलावा म्हणजेच मौलीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक असे विशेष महत्त्व आहे. हिंदू ही प्रथा या का पाळतात तर याची प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. मौली बांधण्यामागील फायद्यामध्ये सर्वात प्रथम असा फायदा आहे तो आहे संरक्षण. मौली ही नकारात्मक ऊर्जा आणि वाईट आत्म्यांपासून दैवी संरक्षण मिळवण्यासाठी बांधल्या जात असे. हे घालत असताना मला नेहमीच सुरक्षिततेची भावना जाणवते. तुम्हालाही जाणवत असेल, तुम्ही पहा. आणि हा पवित्र धागा हा नुसता धागा नसून तर आपल्या देवदेवतांचा आशीर्वाद मानला जातो आणि विशेषतः हा देवतांचा आशीर्वाद आपल्याला वेगवेगळ्या पूजा, प्रार्थना किंवा धार्मिक कार्यक्रम करत असताना आपल्याला बांधण्यात येतो आणि आपल्यासोबत तो आपल्या संरक्षणासाठी एक शक्तिशाली सूत्र म्हणून कार्य करत असतो. दुसरा फायदा म्हणजे आध्यात्मिक संबंध. मौली बांधणे हे केवळ एक विधी नाही, तो दैवी शक्तीशी एक शक्तिशाली संबंध आहे. शिवाय ते समृद्धी, आरोग्य आणि कल्याणाच्या आशीर्वादासाठी एक आवाहन म्हणून काम करते. त्याचप्रमाणे श्री विष्णू, लक्ष्मी माता, दुर्गा माता आणि हनुमानजी सारख्या पूजनीय देवतांकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला मदत करते. प्रत्येक वेळी मी हा पवित्र धागा बांधते तेव्हा मला सकारात्मक ऊर्जेची लाट जाणवते. तुम्ही देखील पहा, तुमच्या मनगटावर जर हे मौली बांधलेली असेल तर तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा, जेव्हा जेव्हा तुमची दृष्टी त्या धाग्यावर जाते त्यावेळेस तुम्हाला एक सकारात्मकता जाणवते. तसेच आपल्यासोबत आपल्या देवतांचे संरक्षण असल्याचा विश्वास आपल्यासोबत राहतो. मौली बांधण्याचा एक फायदा म्हणजे तो आहे वचनबद्धतेचे प्रतीक. आणि कलावा हा धार्मिक प्रतिज्ञा आणि जबाबदाऱ्यांप्रती आपले असलेले वचनबद्धतेचे प्रतीक असते. शिवाय ते विशिष्ट प्रार्थना, विधी किंवा उपवासासाठी परिधान करणाऱ्याच्या समर्पणाचे देखील प्रतिनिधित्व करते. म्हणूनच बघा, लग्न समारंभाच्या वेळी देखील हे कलावा मौली हातात बांधण्यात येते.
प्रत्येक वेळी जेव्हा मी ते माझ्या मनगटावर पाहते ना, तेव्हा मला केवळ मी दिलेल्या वचनांचीच नव्हे तर मला मार्गदर्शन करणाऱ्या श्रद्धेची, एका विशिष्ट अशा ऊर्जेची देखील आठवण करून देत असते. आपल्यापैकी काही जण विशिष्ट अशा वेगवेगळ्या पवित्र ग्रंथांचे पारायण वाचन करत असतील. श्री गुरुचरित्र असेल, श्री नवनाथ भक्तिसार असेल, भगवद्गीता असेल, तर अशा वेळी जेव्हा जेव्हा आपण पारायण करतो त्या त्यावेळेस पारायणाच्या सुरुवातीला आपण संकल्प करून हा धागा आपल्या मनगटावर बांधत असतो, जेणेकरून संकल्पपूर्तीचे ध्येय आपल्या ध्यानी कायम राहते. नंतरचा फायदा म्हणलं तर ते आहे शुभचिन्ह. आत्ताच सांगितल्याप्रमाणे हा कलावा मौली बहुतेकदा लग्न, रक्षाबंधन सारख्या विशेष प्रसंगी किंवा यज्ञ अर्पण विधी करत असताना बांधला जातो आणि हे पवित्र विधींची सुरुवात दर्शवते की संबंधितांसाठी संरक्षण आणि आशीर्वादाचे हे प्रतीक आहे. कलावा मौली बांधण्याच्या फायद्यामधील सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे देवाच्या त्रिमूर्तीचे दैवी आशीर्वाद. लक्षात घ्या, कलावा बांधणे हे केवळ एका विधीपेक्षाही खूप जास्त आहे. त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आणि त्रिदेवी म्हणजेच माता सरस्वती, लक्ष्मी आणि दुर्गा यांचे आशीर्वाद मिळवण्याचा हा एक सुंदर मार्ग आहे. ब्रह्माच्या आशीर्वादाने आपल्याला प्रसिद्धीची देणगी मिळते आणि विष्णूकडून आपल्याला वाईटांपासून संरक्षण मिळते. भगवान शिवाची कृपा आपल्याला आपल्या स्वतःच्या नकारात्मक गुणांवर मात करण्यास मदत करते. त्याचवेळी देवतांचे आशीर्वाद आपले जीवन समृद्धीने भरतात. माता सरस्वती आपल्याला ज्ञानाने आशीर्वाद देते, लक्ष्मी माता समृद्धी आणते आणि दुर्गा माता आपल्याला शक्तीने भरते. प्रत्येक वेळी जेव्हा मी हा पवित्र धागा बांधते ना, तेव्हा मला या दैवी शक्तींनी आशीर्वाद दिल्याचे जाणवते आणि ते प्रत्येक पावलावर मला मार्गदर्शन करणाऱ्या दैवी उपस्थितीची आठवण देखील करून देत असते. बघा, तुमच्यापैकी अनेकांना कलावा मौली हा एक साधा धागा वाटू शकतो, परंतु त्याचे मूल्य खूप आहे. त्याचे महत्त्व श्रद्धा, संरक्षण आणि अध्यात्मात पसरलेले आहे. ही कालातीत परंपरा आपल्याला केवळ आपल्या पूर्वजांशी जोडत नाही, आपल्या प्राचीन धर्मापासून जोडत नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनात आपण ज्या दैवी संरक्षणाची आणि आशीर्वादाची अपेक्षा करत असतो ना, त्याची आपल्याला आठवण करून देत असते. अजून एक महत्त्व सांगायचे म्हणजे कलावाचे वैज्ञानिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे बरं. मनगटाभोवती विशेषतः नाडीच्या बिंदूजवळ कलावा बांधल्याने मानवावर शारीरिक आणि आध्यात्मिक परिणाम होतो असे मानले जाते. मनगट हा एक संवेदनशील भाग मानला जातो आणि धाग्याच्या सतत संपर्कात राहिल्याने मज्जासंस्थेवर शांत परिणाम होऊ शकतो. ही पद्धत शरीराच्या ऊर्जेचे संतुलन राखते आणि शांततेची भावना निर्माण करण्यास देखील मदत करते आणि ध्यान आणि प्रार्थनेदरम्यान लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. बघा, पूर्वीच्या काळी जे आयुर्वेदिक डॉक्टर्स असायचे ते नाडी परीक्षण करून त्यांचे जे काही निदान करायचे, जे काही पेशंटचं निदान असेल त्यावरून उपचार सांगायचे, तर हे आपल्या नाडीजवळ आपण जर हे कलावा बांधलेले असेल तर ते आपल्या आरोग्याला खूप चांगले असे परिणाम करते. पहिला पवित्र धागा बांधण्यामागील एक कथा आहे, आपणा सर्वांना माहीतच आहे, तरी पण तुम्हाला परत आठवण करून देते. मनगटाभोवती पवित्र धागा बांधल्याची पहिली कथा ही द्रौपदी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्याबद्दल आहे. असे मानले जाते की एकदा भगवान श्रीकृष्णाने चुकून त्यांचे मनगट कापले होते, तेव्हा रक्तस्राव थांबण्यासाठी द्रौपदीने लगेच तिच्या कपड्याचा एक भाग फाडला. हा हावभावाने स्पर्श करून भगवान श्रीकृष्णाने द्रौपदीला आश्वासन दिले की ते नेहमीच तिचे रक्षण करतील आणि तिला कधीही त्यांच्या अस्तित्वाची, त्यांच्या संरक्षणाची कमतरता भासणार नाही. तसेच झाले. साडी पवित्र धागाचे काम करत असताना भगवान श्रीकृष्णाच्या आश्वासनामुळे दुःशासनच्या लज्जास्पद कृत्यादरम्यान द्रौपदीची साडी संपलीच नाही आणि भगवान श्रीकृष्णांकडून द्रौपदी मातेला कायम संरक्षण भेटले गेले. तर असे आहे हे कलावा बांधण्यामागील त्याचे फायदे. तर आणखीन महत्त्वाचे म्हणजे हे कलावा घातल्यानंतर किती दिवस मनगटावर ठेवावे आणि किती दिवसानंतर हा कलावा बदलून दुसरा कलावा धारण करावा आणि काढलेल्या कलावाचे काय करावे हे जाणून घ्या. बघा, आपल्यापैकी काही जण कलावा धारण केल्यानंतर खूप दिवस किंवा काही काही जण तर वर्षभर तो कलावा मनगटावर तसाच ठेवतात आणि वर्षभरानंतरच तो बदलतात किंवा काही महिने तसेच ठेवून मग बदलतात, परंतु ते योग्य नव्हे. पारंपरिक पद्धतीने 21 दिवसांसाठी कलावा घालण्याची शिफारस केली जाते. 21 दिवसानंतर कलावाचा रंग फिकट होऊ लागतो आणि त्याचसोबत त्यातील संरक्षणात्मक ऊर्जा देखील कमी होत जात असते. त्यामुळे या 21 दिवसात कलावा धारण करणारा यज्ञ किंवा पूजा दरम्यान वापरल्या जाणाऱ्या सकारात्मक ऊर्जेशी जोडलेला राहतो, परंतु त्यानंतर ऊर्जा कमी होऊ लागते. मग अशा वेळी तुम्ही बघा, एक तर नवीन कलावा बांधा किंवा जुना कलावा पूर्णपणे काढून टाकलेला चांगलाच. आणि जुना कलावा काढून टाकल्यानंतर नवीन कलावा बांधताना कोणत्या वारी बांधावा आणि कुठला मंत्र म्हणावा यासाठी जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. तर हा जो कलावा आपण काढतो 21 दिवसानंतर हा जुना कलावा जो आपण काढतो तर तो काढल्यानंतर तो कुठेही इथे तिथे न टाकता तो कलावा कुठेतरी सुरक्षित ठिकाणी म्हणजेच एखाद्या आपल्या धार्मिक परंपरेनुसार नदीमध्ये प्रवाहित केलेला अगदी उत्तम, किंवा तो एखाद्या पवित्र झाडाजवळ तिथे असलेल्या मातीमध्ये पुरून टाकला तर चालतो. तर सर्व सनातन हिंदू धर्मियांनी आपल्या मनगटावर हा पवित्र धागा धारण करावा आणि आपले आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक संरक्षण मिळवावे आणि तसेच शारीरिक आरोग्याला देखील याचे फायदे मिळवून घ्यावे. तर झालेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swami samarth. जय जय swami samarth.